शिव तिथं लांबूनच पाहिले आम्ही शिवसृष्टी, तिथले लोक इतके माहिती सांगत होते, महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही इतकी मोठी प्रचंड शिवसृष्टीचं काम चाललेलं आहे. प्रचंड इतकं काम करणारं नेतृत्व कुठं मिळतं मित्रांनो. Baramati चं नशीब, Baramati चा नागरिक, पंधऱ्याचा नागरिक, या कारखान्याला इतके चांगले दिवस आणणारे नेते, हे सदासुद्धा काय माझं लक्ष न व्हायला. आणि म्हणून मित्रांनो, हे एकमेकाच्या भावना असतात, भावनाच्या आहारी जाऊन चालणार नाही. म्हणून मला ती जबाबदारी पेलता येणार नाही, माझं शारीरिक सुद्धा ती राहिलेली नाही. आणि म्हणून म्हणून मी दादांना सांगितलं की मला पॅनलवर ठेवू नका. तिथं आपण कृपया गैरसमज कुणीही करून घेऊ नये. मला आग्रह त्यांचा होता, पण मी आग्रहाची विनंती केली, मला बाहेर ठेवा, मी काम करतो, मी आणखी पाच वर्ष काम करेन तर पण बाहेरून करेन, मला संचालक मंडळात याकरता हे विशेष करावं लागलं. बावीस तारखेला मित्रांनो घड्या कब्बश कब्बशी आपलं चित्र आहे, समोर आहे निळकंठेश्वर पॅनेल आहे, निळकंठेश्वर पॅनेल आणि कब्बशी हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची बॅलेट पेपर मिळतील, पण सोपी खूण अशी आहे, कब्बशी दिसेल ते शिक्का मारा, कब्बशी व्यतिरिक्त कुठेही शिक्का मारायचा नाही. कब्बशी दिसली की शिक्का सोडायचा नाही आणि त्याच्यापेक्षा जास्त शिक्के मारा, जेवढ्या कब्बशा तेवढे शिक्के, म्हणजे मत बाद होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, ह्या कारखान्याचं ऐतिहासिक स्वरूप हे वाढवायचं, दादांच्या कर्तृत्वाला आपल्या मौलिक मतदानाला हातभार लावायचा. आता यावेळी तर आपलं सुदैवानं इतकी बाब चांगली आपल्यासमोर आली की दादा स्वतः पॅनलमध्ये आहेत, म्हणजे आणखी काय पाहिजे आपल्याला. ही मंडळी जे विरोधी प्रचार करतात, काम करतात, फोटो.
आत्ताच मला जी काही निवेदन दिली होती, मी ब बघत होतो की त्याच्यामध्ये कुणी नायगाव भोरचे आमचे कोंडाळकर सरपंच आले, कुठं बसलाय कोंडाळकर? तेव्हा तिथं बसलाय, ती सरपंच आलाय. नायगाव मौजे भोरला मला विकास कामाला निधी द्या. त्याच्यानंतर Baramati रेल्वे स्टेशन समोर आर आर पी पी चौकी रेल्वे खात्याने बंद केली, त्याच्याबद्दल आलंय. विद्या प्रतिष्ठान लॅब टेक्निशियन किंवा क्लार्कची नोकरी द्या. रेल्वे मार्गामुळे वस्तीचा रस्ता बंद झालाय, गैरसोय झाली, त्याच्यातनं मार्ग काढा. Baramati मार्केट कमिटीत पेट्रोलच्या कामाव्यतिरिक्त इतर काम मला द्या. कार्यकारी अभियंता स्थापत्य विनंती बदली पुणे मुख्यालयाचं द्या. राज्यमार्ग एकशे वीस करावागस पणदरे समस्या ग्रामस्थ घुले वस्तीचं निवेदन आलेलं आहे. Baramati ग्रामीण उपविभाग महावितरण येथे बदली होण्याच्या बद्दलचं निवेदन आहे.
कॉकरियर उनपाट मशीन मिळण्याबाबतचं निवेदन आहे. भारत फोर्जमध्ये कायम नोकरी करण्याचं निवेदन आहे. त्यामध्ये पंढरी ते चिंचेचा मळ्याचा पूल उंच करावा म्हणून सरपंचाचं निवेदन आहे. वालचंदनगर येथे इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन सांगलीला द्या ह्याचं निवेदन आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये ॲडमिशन द्या. सरपंच आपल्या निधीतून कामे मंजूर करा म्हणून पंधारेच्या सरपंचांनी निवेदन दिलं आहे. पी I G कंपनीमध्ये स्टोअर एक्झिक्युटिव्हसाठी शिफारस करा. देवस्थान इमारतीच्या इमानाच्या वर्ग इमान वर्ग तीनच्या सात बारावरील नावं पूर्ववत करा. नोकरीची संधी द्या. पोलीस शिपाई अंतर्गत जिल्हा बदली करा. Baramati लोणंद रेल्वे मार्गासाठी सोनकसवाडी गाव नजीकचे पाण पाणी सोडून होणारे नुकसान कायमस्वरूपी भरपाई द्या. खाजगी केलेल्या कामाचं बिल कुणाचं तरी काम केलं आहे फायरचं त्याचं द्या. विनंती बदली करा. कलम एकशे पंचावन्ननुसार मौजे सोनकसवाडी येथील सातबारावरील क्षेत्राची दुरुस्ती करून द्या आणि इंडिगो एअरलाइन्समध्ये नोकरी करून द्या. अजित पवार हे सगळं बारकाईनं नोंद घेतोय, घेऊन फाडत नाही. मी बघितलेले आहे पस्तीस वर्षामध्ये मी अनेक अनेक लोकप्रतिनिधी बघितले, असं निवेदन देतात आणि असं टाकतात. मी म्हणायचो अरे ती बघतायत ती गोळा करा, जाऊ द्या दादा, जाऊ द्या दादा. इथं मी सगळ्यांची निवेदन तिथं ठेवलेली आहे. मी जेवढी शक्य असेल माझ्याच्याने होतील ती मी मार्गी लावीन, पण ह्या पद्धतीचं माझं काम आहे. त्याच्यामध्ये सांगतात हे कारखाने प्रायव्हेट करायला निघालेले आणि आपलाही माळेगाव कारखाना प्रायव्हेट करतील. मी काही दुधखोळा आहे, मला काही वेड लागलंय? मी सहकाराचा पुरस्कर्ता आहे. मी सहकार खातं आत्ता पण देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीत घेतलं घेतलंय ना. मागं उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात पण मी सहकार घेतलं होतं, घेतलं होतं ना. का तर मी सहकारातनं पुढे आलेला कार्यकर्ता. काटेवाडीमध्ये माझ्या विकास सोसायटीचा मी पंच झालो, मग तिथं चेअरमन झालो आणि मग तुमच्या सगळ्यांच्यामुळं बँकेचा तिथं चेअरमन झालो, बँकेला डायरेक्टर झालो. त्यावेळेस काही जण म्हणाले की ह्याला चेअरमन करा. कृष्णराव बेगडे, नाना नवले, फोकटे साहेब, बापूसाहेब थिटे, मदन बाफना साहेब मुख्यमंत्री होते. एक्क्याण्णवची गोष्ट. साहेब म्हणले अरे त्याला अजून बँक कशी चालते, बोर्ड मीटिंग कशी चालते ते काहीच माहीत नाही, त्याला एक वर्ष आपण संधी देऊन मग करा. नाही नाही आत्ताच काय बघू तरी, त्यांना काय माहिती गेल्यावर पस्तीस वर्ष सोडायचं म्हणून. त्या दिवसापासून जी बँक ताब्यात ठेवली ती ताब्यातच आहे. मी डायरेक्टर नाही, पण बँक आपण म्हणू तशीच चालणार आणि कुठलंही तुमचं नुकसान होऊन दिलं नाही. पंच्याहत्तर कोटी रुपयाचा नफा आहे. तुम्हाला शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतोय, वेळेत परतफेड केली तर.
कुठेही नाही अडचण. परवा अठ्ठावन्न कोटी रुपयाची जमीन बँकेची, बँकेच्या समोर तो बंगला होता पारशाचा, तो विकत घेतला. आता डायरेक्ट बँक समोरचं सगळं रोड टच होणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणच्या ऑफिसेस अतिशय चांगले करून टाकलेले. आता सातशे का आठशे मुला मुलींची भरती करतोय. त्याच्यामध्ये दादा माझा लावा, दादा माझा लावा, तिथं तुमचा मुलगा किंवा मुलीला पास करा, तोंडीचं मी बघीन आणि मग नोकरीला लावेन. मी माग नीट आठवा पंढरीकरांनो, काही पैसे काही लोकांनी बँकेचे पन्नास पन्नास हजार रुपये त्या काळात घेतले होते. ही गोष्ट आहे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची. मला कळल्यावर त्यांना दोघांना बोलवलं, ज्यांचे ज्यांचे पैसे घेतले होते त्यांचे सगळ्यांचे पन्नास पन्नास हजार रुपये परत केले. आणि परत मला संधी मिळाल्यावर चाळीस मुलं Baramati तालुक्यातली भरली, त्यावेळेस पंढरीची पण भरली. जाधवांचा मुलगा त्याच पहिल्या टर्मला लागला, विचारा जाधवांना लागला की नाही. त्याच्यानंतर पण वेळोवेळी मुलं घेतली, त्याच्यामध्ये तेव्हा का जाधव आहेच तिथं, लावला की नाही, पन्नास हजार दिले की नाही. ही परिस्थिती आहे. मी जसं बोलतो तसं करतो. तेव्हा तर माझी राजकारणाला मी आमदार पण नव्हतो, खासदार पण नव्हतो. नंतर तुम्ही मला खासदार, आमदार, राज्यमंत्री, मंत्री, विरोधी पक्ष नेता, उपमुख्यमंत्री केलं. आज मी सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प आपल्या महाराष्ट्राचा, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा मांडतोय. सगळ्यांचा साकल्याने विचार करतोय. आत्ताच मला बहिणी माझ्या लाडक्या भेटल्या की दादा ही ही आमची अडचण आहे. मी पी एला सांगितलं नोंदवून घे, उद्या आपण विचारू ते कुठं थांबलंय म्हणून. तुमचे वीस हजार कोटी रुपयाचं पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचे लाईट बिल तुम्हाला माफ केलेले आहे. माफ झालेलं नाही, पैसे आम्ही भरतो, आम्ही म्हणजे सरकार, पण तुम्हाला बिल येत नाही. आज छोट्या शेतकऱ्याचा फायदा केला की नाही? आपल्या इथं साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत बऱ्यापैकी शेतकरी पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या बहिणींना देतोय. विरोधकांनी आरोप केला, अरे उद्याही निवडून आल्यानंतर बंद करतील. अरे बंद करणारी आमची अवलाद नाही. जे काही शेतकऱ्यांना कबूल केलं ते देणार, त्याच्यामध्ये रिसोर्सेस वाढवीन. तुम्ही परवा ऐकलं असेल एक्साईजचे दर वाढवलेले, पेपरला बातम्या आल्या होत्या. तुम्ही काळजी करू नका. आज वाटेल तशा पद्धतीनं आरोप होतात, ते म्हणतात ते खाजगीकरण करायला निघाले. कोण खाजगीकरण करायला निघाले? अरे इथं हे संजय कोकरे बसल्यात दूध संघाचं चेअरमन, विचारा, पंधरा कोटी रुपये गेल्या मार्चच्या आत दिले आणि आता तीस कोटी देणार आहे. पंचेचाळीस कोटी रुपयाचा नंदन पशु खाद्याचा कारखाना एक पैसा दूध संघाचा नसताना आपण तिथं उभा करतोय. मी काय सरकार मोडीत काढायला निघालो?
ही मोडीत का कधी दूध संघाची स्थापना बीडी अण्णा पहिले संस्थापक चेअरमन होते तेव्हापासून आजपर्यंत अनेक चेअरमन झाले. कधी कुणाच्या कारकिर्दीमध्ये पंचेचाळीस कोटी बाहेर झाले आणि अनुदान कर्ज नाही. आणि माझ्यावर आरोप करता मी मोडीत काढायला निघालो. अरे मी आज असेल उद्या नसेल, माझा दूध संघ कायम जोपर्यंत माझे दूध उत्पादक शेतकरी दूध घालणार आहे तोपर्यंत तो जिवंत राहणार आहे. आणि तुम्ही माझ्यावर आरोप करता का? खरेदी विक्री संघ विक्रम आधी चेअरमन होता, आता मला वाटतं रवींद्र रवींद्र कुठे तो मगाशी तिथं कांबळे होता, तो चेअरमन झाला, बापूरावचा मुलगा, बापूराव मानेंचा. त्याला विचारा, त्याचे उत्तम पद्धतीचे पेट्रोल पंप आपण उभे केले की नाही? काय अवस्था होती हो मेडदला? उजव्या बाजूला मी जमीन दिली म्हाडाची काढून पाच एकर का काहीतरी, जिथं गोडाऊन बांधलंय, आता मंगल कार्यालय टाकतोय, आणि तिथं पेट्रोल पंप आहे, तिथं डिझेल पंप आहे, तिथं सी सी एन जी आहे टोरंटोचा. कसा झालाय पंप त्या कॉर्नरचा? खंडोबा नगरच्या इथं काय अवस्था होती हो दूध संघाच्या त्या जागेची? अहो लोक तिथं फिरकत नव्हती, आज तिथं वैभव तिथं ओसंडून वाहत आहे. उंडोडीकडे पठारला पेट्रोल पंप दूध संघाचा, सुप्याला पेट्रोल पंप दूध संघाचा, जळोचीला पेट्रोल पंप दूध संघाचा, आता झारगडवाडीला पेट्रोल पंप जिथं मी जनावरांचा बाजार सव्वीस एकरामध्ये नेतोय. सव्वाशे कोटी तुमचाच अरविंद जगताप तिथं सचिव, विचारा त्याला किती पैसे दोन तीन वर्षात अजित पवारांनी दिले. अरे माझं काम बोलतंय काम, तुम्ही काय सांगताय मला? माझ्यावर आरोप करता मी खाजगी आहे, सहकार मातीत घालायला निघालो. अरे तुमच्या कारकिर्दीमध्ये आता केशवरावांनी सांगितलं, कितीतरी उदाहरण देईल, प्रत्येक संस्थेला कशी ताकद देता येईल, कायम संस्था पुढे कशा चांगल्या चालतील, या पद्धतीचं काम आम्ही दिवसरात्र करतो. केशवरावांनी सांगितलं पहाटे पाचला कोण उठणार आहे, नाही उठलो तर कोण माझं वाकडं करणार आहे? करणार आहे? आहे का कोणाची हिंमत? बाकीचे दहा दहा वाजता भेटायला सुरुवात करतात, जावं मुंबईला, मंत्री लोक कधी भेटतात तो त्यांचा अधिकार आहे, मला टीका करण्याचा अधिकार नाही. नाहीतर लगेच आज दादा घसरले, मंत्र्यांवर टीका केली. अरे खरं तरी सांगायचं नको का? एवढं काम करतोय, तुम्ही लाखांनी मतांनी निवडून देताय, पुन्हा माझं मन मला सांगताय अरे एवढ्या मतांनी निवडून दिलं, सहा महिन्याच्या आत हजार कोटी रुपयाची कामं माझ्या Baramati मध्ये मंजूर करून आणली, हजार कोटीची कामं, वेगवेगळ्या पद्धतीच्या परवानग्या मी आणून देतोय ना, कुणाच्याही असल्या, कृषी विकास प्रतिष्ठानची असो किंवा कृषी विज्ञान केंद्राची, भेदभाव करत नाही.
त्यावेळेस केशवरावांनी सांगितलं, दादा ही संस्था आहे, पुढं खाण होती, आठवा जरा बाळासाहेब. इथल्या शाळेमध्ये खाण होती की नाही? खड्डा किती मोठा होता, कुणी बुजवला, कुणी इमारत बांधून दिली? आपलं काम बोलतंय, काम. त्याच्यामध्ये त्याच्यानंतरच्या काळामध्ये मेडिकल कॉलेज नाही आलं आपल्याकडं, कुणी आणलं मेडिकल कॉलेज? आज मुलं चिठ्ठ्या अर्ज देतात मेडिकल कॉलेजमध्ये लावा. एका मेडिकल कॉलेजवर थांबलो नाही, दुसरं आयुर्वेदिक कॉलेज आणलं. हजार कोटीचं मेडिकल कॉलेज, पाचशे कोटीचं आयुर्वेदिक कॉलेज. कशाला म्हणतात पाचशे कोटी आणि कशाला म्हणतात हजार कोटी? आणि त्याच्यानंतर आता साडेपाचशे कोटी रुपयाचं पशुवैद्यकीय कॉलेज त्या ठिकाणी आणलेलं आहे. राव, एवढी कामं करतो, एम I D C मध्ये नवीन कारखानदारी आणण्याच्या करता प्रयत्न करतोय, एम I D C वाढवतोय, क्रीडा संकुल करतोय, दुसरं क्रीडा संकुल माळेगावला करतोय, पोलीस स्टेशनची नवीन पोलीस स्टेशन माळेगाव सुप्याला कशी बांधली, Baramati मध्ये पोलीस स्टेशन कशी उभी राहिली, Baramati ला तिकडं तुमचं वाचनालय कसं उभं राहिलं, Baramati चे रस्ते चांगले झाले नाहीत, जे राहिले ते तुमच्यामुळं राहिले. परवा टेंगल पट्ट्यामध्ये, त्याला टेंगल नगर म्हणतात ना, सॉ म्हसोबा नगर, सॉरी म्हसोबा नगर, तिथं गेलो होतो. कुणी थांबवला रस्ता? अजित पवारांनी थांबवला. मी करायला तयार आहे ना, तुम्ही परवानगी कशाला अडवताय? अहो, रस्ता झाल्यावर तुमच्या जमिनीचा भाव दुप्पट तिपटीने वाढणार आहे. ते जाऊन काटेवाडीला पावले असतील तर विचारा, तिकडनं जो पालखी मार्ग काढला ना, काही काटे आणि काही इतरांच्या.